संपूर्ण वर्ष सुख समृद्धीपूर्वक सफल करण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला येते ती सफला एकादशी. दुःख आणि दुर्भाग्य दूर करण्यासाठी सफला एकादशीचं व्रत केलं जातं. युधिष्ठिरानं देखील सफला एकादशीचं व्रत केलं होतं असं म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात येणारी सफला एकादशी 2024ची पहिलीच एकादशी असेल. समृद्धी आणि सौभाग्यप्राप्तीसोबतच प्रत्येक कार्यात यश मिळवून देणारी सफला एकादशीची तारीख आणि शुभ वेळ सोबतच तिचं महत्त्व चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन वर्षातील मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील सफला एकादशी रविवारी 7 जानेवारी 2024ला आहे. या व्रताच्या प्रभावानं 1000 अश्वमेध यज्ञ केल्यासारखं फळ मिळतं. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 12:41 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी 12:24 समाप्त होईल. 8 जानेवारीला सफला एकादशी व्रत पारणाची वेळ असेल. 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:41 ते सकाळी 8:59 दरम्यान सफला एकादशीचा उपवास सोडला जाईल. पारायण तिथीला द्वादश तिथीची वेळ रात्री 11:58 असेल. आता सफला एकादशीचं महत्त्व काय? तर सफला म्हणजे यश असं मानलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यानं सर्व कार्य सफल होतात, म्हणून या एकादशीला सफला एकादशी म्हणतात. 5000 वर्षे तपश्चर्या केल्यानं जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य सफला एकादशीला रात्रीच्या जागरणासह भक्तिभावानं उपवास केल्यानं प्राप्त होतं असं म्हणतात. या दिवशी पूजाविधी काय करायचा आहे? तर अन्य एकादशी तिथीप्रमाणे सफला एकादशीची पूजा केली जाते. सकाळी उठल्यानंतर स्नान करून व्रताचा संकल्प करावा. नंतर देवघरात गंगाजल शिंपडून भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करावी. तुळशीची पानं, अगरबत्ती, सुपारी, फळ आणि श्रीफळ भगवान श्री विष्णूंच्या प्रिय गोष्टी त्यांना अर्पण कराव्यात. पूजा झाल्यानंतर एकादशीच्या व्रताची कथा वाचावी आणि नैवेद्य अर्पण करावा. या शुभ दिवशी भगवान श्री हरिविष्णूसोबतच भगवान कृष्णांची पूजा केली तरी चालते. ज्यांच्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती नसेल तर अशा वेळी भगवान श्रीकृष्णांना जलाभिषेक करावा किंवा पंचामृतानं स्नान घालावं असं सांगितलं जातं. अनेक जण आपल्या घरी या दिवशी सत्यनारायणची पूजा देखील मांडतात. या दिवशी रात्री जागरण करून भगवान श्रीहरीच्या नामस्मरणाला मोठं महत्त्व आहे. एकादशी व्रताच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी व्रत मोडावं. एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला अन्नदान करून दान करावं असं सांगितलं जातं. धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिरानं महाभारत काळात सफला एकादशीचं व्रत केलं होतं, ज्यामुळे सर्व प्रकारच्या दुःखापासून त्याची मुक्ती झाली होती. भगवान श्रीकृष्णांनी त्याला एकादशीचं महत्त्व सांगितलं होतं. एकादशीचं व्रत भक्तिभावानं आणि श्रद्धेनं केल्यानं भगवान श्री हरिविष्णू आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे.
पद्मपुराणानुसार सफला एकादशीची व्रतकथा जाणून घेऊया. पद्मपुराणानुसार चंपावती नगरात महिषमान राजा होता. महिषमानाचा मुलगा लुंबक वाममार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुखी होती. लुंबकच्या कृत्याने त्रस्त होऊन महिषमानाने त्याला राज्याच्या सीमेबाहेर पाठवले. आता जंगलात राहण्याशिवाय लुंबकाकडे अन्य पर्याय नव्हता. कारण त्याच्या अत्याचारामुळे असेही त्याला कोणी आपल्या नगरात प्रवेश देणार नव्हता. लुंबक जंगलात राहून फळावर गुजराण करत होता. नंतर पौष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्याने लुंबक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्मांचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्याने अन्नपाणी घेतले नाही. अशा प्रकारे नकळत लुंबकने सफला एकादशीचं व्रत केलं. लुंबकाच्या मनात त्यावेळी कोणतेही कपट विचार नव्हता आणि तो खरंच आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता. व्रताचा परिणाम असा झाला की श्रीहरीच्या कृपेनं लुंबकाचे वडील आणि राजा महिषमान यांनी आपल्या मुलाला पुन्हा आणण्यासाठी सैनिक पाठवले आणि त्याला आपल्या राजमहालात मानाचं स्थान दिलं. लुंबकात आलेले परिवर्तन पाहून पित्याने त्याला राज्य सुपूर्द केलं आणि स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेला. लुंबकने आयुष्यभर विष्णूंची पूजा केली आणि आपल्या राज्यातील जनतेची काळजी घेतली. या प्रकारे सफला एकादशीचं व्रत केल्याने सर्व कार्यात सफलता प्राप्त झाली. अशी ही पद्मपुराणानुसार सांगितलेली एकादशीची व्रतकथा आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे 2024 मधील पहिली एकादशी आहे आणि ती 7 जानेवारीला आहे. या दिवशी पूर्ण श्रद्धेनं भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केल्यानं भक्तांच्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होण्यास भगवान श्री हरिविष्णू आशीर्वाद देतात आणि ते साधकाच्या जीवनात सर्व काम शुभ करतात. म्हणून सफला एकादशीला आवर्जून काही गोष्टी भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण कराव्यात असंही म्हणतात. सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीला पिवळे वस्त्र अर्पण करावे. याशिवाय पूजेच्या वेळी हळद, चंदन, दिवा आणि धूप अगरबत्ती अर्पण करावी. प्रसादात तुळशीची पानं ठेवून नैवेद्य अर्पण करावा. भगवान श्री हरिविष्णूंना खीर, फळे यासारख्या वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम ह्रीं श्रीं वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप नक्की करावा. धार्मिक ग्रंथानुसार सफला एकादशीचं व्रत केल्यानं कामात यश मिळतं, माणसाला जीवनातील दुःखांपासून मुक्ती मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय याचा बऱ्याच जणांना अनुभव आला असल्याचं सांगितलं जातं. एकादशीचं व्रत केल्याने मृत्यूनंतर मोक्ष आणि जीवनात सुख आणि सौभाग्यही प्राप्त होतं. याशिवाय साधकाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर सफला एकादशी व्रताची कथा वाचल्यानं किंवा ऐकल्यानं सुद्धा जीवन सफल होतं असं सांगण्यात येतं. म्हणून इंग्रजीच्या महिन्यातील सुरुवातीला आलेल्या सफला एकादशीचं व्रत करून तुम्ही सुद्धा संपूर्ण वर्ष सुख समृद्धीपूर्वक नक्की सफल करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.